नमस्कार मंडळी, दिवाळीतील सर्वात महत्त्वाचा दिवस म्हणजे लक्ष्मीपूजन. या दिवशी सर्वजण आपापल्या इच्छेनुसार, परंपरेनुसार घरामध्ये लक्ष्मीपूजन करतात. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी म्हणजेच अश्विन अमावस्या योग्य मुहूर्तावर जर तुम्ही लक्ष्मीची पूजा केली तर तुमच्या घरातील लक्ष्मी कायम टिकून राहते आणि आपल्याला वर्षभर सुख, समृद्धी, ऐश्वर, आरोग्य, धनसंपदा प्राप्त होते. दिवाळीतील मुख्य दिवस म्हणून लक्ष्मीपूजनाच्या दिवसाला मान आहे. लक्ष्मीपूजन केल्याने घरातील नकारात्मकता आणि आर्थिक संकट दूर होतात अशी मान्यता आहे. त्यामुळे लक्ष्मीपूजन केले जाते. धनसंपत्ती आणि समृद्धीची देवता लक्ष्मीची उपासना करण्याचा हा सर्वात महत्त्वाचा दिवस आहे. त्यामुळे आपण सर्वांनी या दिवशी अगदी मनोभावे लक्ष्मीपूजन करायचे आहे. अश्विन अमावस्येच्या रात्री लक्ष्मी सगळीकडे संचार करते आणि आपल्या निवासासाठी योग्य असे स्थान शोधू लागते, जिथे चारित्र्यवान, कर्तव्यदक्ष, संयमी, धर्मनिष्ठ, देवभक्त आणि क्षमाशील पुरुष आणि गुणवंती स्त्रिया असतात त्या घरी वास्तव्य करणे लक्ष्मीला आवडते. तसेच देवीला स्वच्छता आणि शांतता प्रिय आहे. जिथे असे घर असेल तिथे लक्ष्मी निवास करते. त्यामुळे या दिवशी लक्ष्मी पूजेची मांडणी करण्यापूर्वी आपल्याला आपले घर स्वच्छ करून घ्यायचे आहे. सर्व केर कचरा घरातून काढून टाका, म्हणजे या दिवशी अलक्ष्मी बाहेर जाते आणि लक्ष्मी घरात येते. अश्विन महिन्यातील अमावस्या तिथीस लक्ष्मीपूजन करण्याची परंपरा आहे. यंदा अश्विन महिन्यातील अमावस्या तिथी ही वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजून चव्वेचाळीस वाजता सुरू होणार असून एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी पाच वाजून चोपन्न वाजता तिथी समाप्त होणार आहे. उद्या मंगळवारी म्हणजेच एकवीस ऑक्टोबरला आहे दिवाळीतील सर्वात महत्त्वाचा दिवस म्हणजे लक्ष्मी कुबेर पूजन. प्रत्येक घरात या दिवशी लक्ष्मी कुबेराचे पूजन केले जाते. या दिवाळीच्या दिवशी भगवान विष्णूंनी माता लक्ष्मीसह देवांना बळीच्या कारागृहातून मुक्त केले होते आणि त्यानंतर सर्व देव हे क्षीरसागरात जाऊन झोपले होते आणि म्हणून या दिवशी दिवाळी हा जो सण आहे तर तो साजरा करत असतात आणि लक्ष्मीपूजन जे आहे तर ते केले जाते. दिवाळीच्या दिवशी सूर्य आपल्या दुसऱ्या चरणामध्ये प्रवेश करत असतो आणि म्हणून हा दिवस अतिशय शुभ मानला जातो. घरामध्ये सुख, शांती आणि धनाची देवी महालक्ष्मीचा आशीर्वाद कायम राहावा यासाठी लक्ष्मीपूजन जे आहे तर ते केले जाते. लक्ष्मी ही फार चंचल असल्यामुळे तिला स्थिर करण्यासाठी हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो. त्याचबरोबर या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपण आपलं घर स्वच्छ करणाऱ्या झाडूची पूजा करत असतो. या झाडूने घरातील अलक्ष्मीचे निस्सारण केले जाते. लक्ष्मीपूजन करताना आपल्याकडे इतर कोणत्याही वस्तू नसल्या, लक्ष्मीची मूर्ती नसेल किंवा इतर काही वस्तू जर नसतील तरीही चालते, परंतु झाडू जो असतो त्याला साक्षात लक्ष्मीचे स्वरूप मानलं जातं, ज्याला शिराई असं सुद्धा म्हटलं जातं. कारण त्या झाडूशिवाय, त्या लक्ष्मीशिवाय लक्ष्मीपूजन जे आहे तर ते पूर्ण होत नाही. आणि म्हणून या दिवशी घरोघरी लक्ष्मी म्हणून झाडूची पूजा जी आहे तर ती केली जाते. कारण या दिवशी लक्ष्मीची पूजा करून अलक्ष्मीचे निस्सारण केले जाते. म्हणजे लक्ष्मीला अलक्ष्मीला बाहेरचा रस्ता दाखवला जातो आणि अलक्ष्मी ही लक्ष्मीचीच बहीण आहे. ही अलक्ष्मी अशुभतेचे, दुर्भाग्याचे आणि अपयशाची देवता मानली जाते आणि अलक्ष्मीचे वाहन जे आहे तर ते गाढव आहे. तर हातामध्ये झाडू हे आयुध होते. ती अलक्ष्मी घरात येऊ नये म्हणून लक्ष्मीपूजनाच्या दिवशी झाडूची पूजा करण्याची प्रथा पडलेली आहे. धार्मिक दृष्टीने या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी झाडूला विशेष महत्त्व असल्यामुळे या झाडू संबंधित आपण काही उपाय जर केले तर ते अतिशय प्रभावी ठरत असतात. म्हणून आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अतिशय प्रभावी असा एक उपाय पाहणार आहोत. उद्या मंगळवारी दिवाळी आहे, तर या दिवशी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी कोणत्याही परिस्थितीत प्रत्येकाने झाडूखाली एक वस्तू दाबून ठेवायची आहे. असे केल्याने घरात चहूबाजूने पैसा येईल, कर्ज फिटेल, सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन घरात अखंड लक्ष्मी नांदेल. माता लक्ष्मी कायमस्वरूपी तुमच्या घरामध्ये स्थिर स्वरूपात राहील आणि घरातील दरिद्रता, गरिबी ही निघून जाईल. तर अशी कोणती वस्तू आहे जी आपल्याला लक्ष्मीपूजनाच्या दिवशी संध्याकाळी झाडूखाली दाबून ठेवायची आहे, या संदर्भातील संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय महालक्ष्मी असे नक्की लिहा. तर हा उपाय आपल्याला मंगळवारी म्हणजेच उद्या संध्याकाळी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी करायचा आहे. तर हा उपाय देखील जेव्हा तुम्ही लक्ष्मीपूजन करणार आहेत तर तेव्हा तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी लक्ष्मीपूजनाचा शुभमुहूर्त असणार आहे एकवीस ऑक्टोबरला सायंकाळी सहा वाजून अकरा मिनिटांपासून ते रात्री आठ वाजून चाळीस मिनिटांपर्यंत या प्रदोष काळामध्ये श्री लक्ष्मीपूजन करावे असे सांगितले गेले आहे. म्हणून या शुभमुहूर्तामध्येच लक्ष्मीपूजन करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण लक्ष्मीपूजन हे नेहमी शुभमुहूर्तावरतीच करावे असे सांगितले जाते. जर तुम्ही दिवाळीच्या दिवशी ही एक वस्तू झाडूखाली दाबून ठेवली तर लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होईल आणि घरामध्ये कधीही पैशांची किंवा इतर गोष्टींची कमतरता ही आपल्याला भासणार नाही, कारण झाडूला लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि हा झाडू आपल्या घरात असणारी नकारात्मक शक्ती, वाईट शक्ती, अलक्ष्मी घरातून बाहेर काढण्याचं काम करत असते. आणि म्हणून आपल्या घरात नेहमी सुख, समृद्धी, शांती नांदावी, लक्ष्मी ही कायम स्थिर राहावी, घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण व्हावी यासाठी दिवाळीच्या दिवशी झाडूची म्हणजेच लक्ष्मीची पूजा जी आहे तर ती केली जाते. आता लक्ष्मीपूजनासाठी लागणारा झाडू हा आपल्याला नवीनच खरेदी करायचा असतो आणि तो सर्वांनी धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी केलेला असेलच आणि जर खरेदी केलेला नसेल तर तुम्ही उद्या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी देखील हा झाडू खरेदी करून घरी आणू शकता.
आता बऱ्याच घरांमध्ये बघा मोठा जो लांब झाडू असतो तर तो वापरला जातो, परंतु लक्ष्मीपूजनासाठी आपल्याला झाडू जो असतो तर तो जी आहे शिराई असते, म्हणजेच याच झाडूला खरा मान असतो. म्हणून जरी तुम्ही घरामध्ये लांब झाडू वापरत असाल तरी तुम्हाला असा झाडू जो आहे तर तो खरेदी करायचा आहे. आता सर्वप्रथम जिथे आपण लक्ष्मीपूजन करणार आहे तर ती संपूर्ण जागा स्वच्छ करून घ्यायची आहे आणि संपूर्ण लक्ष्मीपूजनाची तयारी तुम्हाला करून घ्यायची आहे. आणि जेव्हा झाडू तुम्ही तिथे ठेवणार आहे, जेव्हा तुम्हाला सर्वप्रथम झाडू ठेवण्या अगोदरच तुम्हाला तिथे कुंकवाने एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे मांगल्याचे प्रतीक मानले जातं. स्वस्तिक काढल्याने आपल्या घरातील सर्व समस्या ज्या आहेत तर त्या दूर होत असतात. त्याचबरोबर स्वस्तिकमधल्या चार बिंदू आणि कडेच्या दोन दंडक रेषा द्यायच्या आहेत आणि यानंतर त्या स्वस्तिकवरती तुम्हाला हा जो झाडू आहे तर तो ठेवायचा आहे. आता झाडू ठेवताना झाडूची जी मूठ असते तर ती देवाकडे असावी. अशा पद्धतीने हा झाडू तुम्हाला तिथे पूजेमध्ये ठेवायचा आहे. यानंतर तुम्हाला सर्वप्रथम झाडूखाली ही वस्तू ठेवण्या अगोदर तुमची जी काही लक्ष लक्ष्मीपूजन आहे, लक्ष्मीपूजनाची मांडणी आहे तर ती तुम्हाला संपूर्ण करून घ्यायची आहे. आणि यानंतर ही जी वस्तू आहे तर ती तुम्हाला झाडूखाली दाबून ठेवायची आहे. तुम्हाला झाडूखाली दोन भीमसेनी कापुराच्या वड्या तर तो घ्या आणि नसेल तर साधा कापूर घेतला तरीही चालेल. दोन कापूरवड्या, दोन हिरवी वेलची, दोन अखंड फुलाच्या लवंगा, चार का काळे मिरे आणि एक रुपयाचं एक नाणं, या सगळ्या वस्तू तुम्हाला घेऊन त्या शिराईखाली म्हणजे झाडूखाली दाबून ठेवायच्या आहेत. आता जर तुमच्याकडे एखादा लाल किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र असेल तर त्या वस्त्रामध्ये तुम्ही या सगळ्या वस्तू ठेवा, त्याची एक पोटली तयार करून ठेवा. ही पोटलीच तुम्ही झाडूखाली दाबून ठेवली तरीही चालेल. आणि जर तुमच्याकडे लाल पिवळ्या रंगाचं कोणतंही कापड नसेल तर डायरेक्ट ह्या वस्तू तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि झाडूखाली दाबून ठेवायच्या आहेत. यानंतर तुम्हाला तिथेच बसून एक वेळा श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे आणि तीन वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. दोन्ही हात जोडून लक्ष्मीला आपल्या घरात अखंड स्वरूपात वास राहण्यासाठी, घरात पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होण्यासाठी, आपल्या कुटुंबाची भरभराट होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर संपूर्ण रात्रभर या वस्तू तशाच तुम्हाला त्या झाडूखाली ठेवून द्यायच्या आहेत. यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर स्वच्छ स्नान करायचं आहे. जेव्हा आपण ही उत्तर पूजा करणार आहे म्हणजे लक्ष्मीपूजन आपण जे केलं आहे त्यातील वस्तू आपण उचलून घेत असतो, तेव्हा तुम्हाला त्या झाडूखाली जे एक रुपयाचं एक नाणं आहे तर ते तुम्हाला पर्समध्ये ठेवायचं आहे.
तसेच ज्या दोन लवंगा, दोन हिरवी वेलची आणि दोन कापूरवड्या आहेत आणि चार काळी मिरी, तर त्या तुम्हाला एका मातीच्या पंतीमध्ये किंवा कापुराच्या भांड्यामध्ये ठेवायच्या आहेत. हे सर्व तुम्हाला जाळायचं आहे आणि याचा धूर संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो लक्ष्मीपूजनाच्या दिवशी म्हणजे दिवाळीच्या दिवशी करायचा आहे. आणि जो झाडू असणार आहे तर हा झाडू तुम्ही दुसऱ्या दिवशी तुमचं घर स्वच्छ करण्यासाठी तुम्ही वापरला तरीही चालेल. बरेच जण काय करतात की दिवाळीच्या दिवशी नवीन झाडू खरेदी करतात, त्याची पूजा करतात आणि दुसऱ्या दिवशी जुना झाडू हा बाहेर तुम्ही एखादा मोठा खड्डा काढून त्या मातीत पुरून देऊ शकता. कारण हा झाडू आपल्याला कुठेही कचरामध्ये फेकायचा नसतो किंवा जाळायचा देखील नसतो किंवा कोणाच्या पायाखाली येईल अशा पद्धतीने कुठेही टाकून द्यायचा नसतो. म्हणून जुना झाडू तुम्ही त्याची योग्य पद्धतीने निस्सारण केले पाहिजे. कारण असं म्हणतात की झाडू जर फारच जुना झाला असेल तर त्यामध्ये देखील नकारात्मक ऊर्जा बऱ्याच प्रमाणामध्ये साचलेली असते. म्हणून फार जुना झाडू घरामध्ये ठेवू नये. म्हणून लक्ष्मीपूजनाच्या दुसऱ्या दिवशीपासून नवीन झाडू वापर वापरायला काढला पाहिजे आणि जुना झाडू हा बाहेर त्याचे निस्सारण केले पाहिजे, जेणेकरून कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये राहणार नाही. तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद.